नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या सर्वांचे Marathi Wellness या यूट्यूब चॅनलवर. सकाळी उठल्यावर तुम्ही काय करता? मोबाईल स्क्रोल करता की थेट चहा घेऊन बसता? तुम्हाला दिवसभर उत्साही, ताजेतवाने आणि निरोगी राहायचं आहे का? जर तुम्हाला दिवसभर ताजेतवाने, आनंदी आणि ऊर्जावान राहायचं असेल तर सकाळच्या या पाच सवयी तुमचं आयुष्य बदलू शकतात. मग लक्ष द्या, कारण आज आपण बोलणार आहोत सकाळी उठल्यावर लगेच करायच्या पाच अत्यंत प्रभावी सवयीबद्दल. तर आता आपण पाहूया अशा पाच सवयी ज्या सकाळी उठल्यावर फक्त तीस मिनिटात केल्या तर तुमचं शरीर, मन आणि ऊर्जेचा संपूर्ण स्तरच बदलू शकतो. या सवयी सोप्या आहेत. कोणतंही महागडं गॅजेट लागणार नाही, ना वेळखाऊ व्यायाम करावा लागणार आहे. फक्त गरज आहे थोड्याशा इच्छाशक्तीची आणि सातत्याची, जी दिवसाची सकारात्मक सुरुवात घडवते आणि तुमचं आयुष्य बदलून टाकू शकते. या सवयी खूप सोप्या आहेत, पण नियमित केल्या तर तुमचं मानसिक, शारीरिक आणि पचनाचे आरोग्य खूपच चांगलं राहील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक खास बोनस टिप सांगणार आहे, जी तुमचा दिवस सुपरचार्ज करेल. त्यापूर्वी जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण झोपेतून उठलो की शरीर उठतं, पण मन अजूनही अर्धवट झोपेतच असतं. आणि मग काय, आपण मोबाईल हातात घेतो, सोशल मीडियावर स्क्रोल करणं सुरू करतो आणि मग दिवसाची सुरुवातच घाईघाई, तुलना, चिंता याने होते. दिवस कसा जाईल हे ठरतं झोपेतून उठल्यानंतर पहिल्या दहा मिनिटात तुम्ही काय करता यावर. त्यामुळे झोपेतून उठल्यावर लगेच डोळे चोळत बेडवरून उडी न मारता दोन मिनटं स्वतःसोबत शांत बसा. डोळे बंद करा आणि तुमच्या श्वासावर लक्ष केंद्रित करा. तुम्हाला हवं तर एक छोटीशी प्रार्थना किंवा धन्यवाद मनात म्हणा, जसे की आजचा दिवस छान जाऊ दे किंवा माझं कुटुंब सुखी राहू दे. ही छोटी सवय तुमच्या मनाला एका पॉझिटिव्ह फ्रिक्वेन्सीवर घेऊन जाते आणि त्याचा परिणाम संपूर्ण दिवसावर होतो. चला तर मग आता या पाच सवयी कोणत्या हे आपण जाणून घेऊया. सवय क्रमांक एक, शांतपणे डोळे उघडा आणि आभार माना. सकाळी उठल्यावर लगेच आपण घरची दैनंदिन कामे करण्याची घाई करतो. तसेच काही जण उठल्याबरोबर मोबाईल बघत बसतात. सकाळी डोळे उघडल्यावर लगेच फोन किंवा ताणतणावाच्या गोष्टीचा विचार मनात न आणता आपलं लक्ष एक क्षणासाठी श्वास चालू आहे, जीवन चालू आहे यावर केंद्रित करा. ग्रॅटिट्यूड ही एक मनाची स्थिती आहे जी आपल्या मेंदूतील सेरोटोनिन आणि डोपामाइन या आनंददायी हॉर्मोन्सचं सिक्रेशन वाढवते. संशोधन असं म्हणतं की नियमित आभार मानल्यामुळे स्ट्रेस हॉर्मोन कॉर्टिसॉल कमी होतं आणि झोप सुधारते. तसेच मनात काहीतरी सोपं म्हणा, जसं की आजचा दिवस माझ्यासाठी आशीर्वाद ठरो, आजचा दिवस माझ्यासाठी चांगला जावो, माझं आरोग्य, कुटुंब आणि आयुष्याचं मी आभार मानतो किंवा मानते, मी आणि माझं कुटुंब सुखी, आनंदी आणि निरोगी आहे. ही मानसिक तयारी आपल्याला दिवसभर मानसिक स्थैर्य आणि पॉझिटिव्हिटी देते. सकाळी उठल्यावर लगेच फोन बघण्याऐवजी डोळे उघडण्याआधी दहा सेकंद डोळे बंदच ठेवा आणि मनात एक विचार आणा, मी जिवंत आहे, श्वास घेत आहे आणि एक नवीन दिवसाची संधी मला मिळाली आहे. आभार मानण्याची ही छोटीशी सवय तुमचं मानसिक आरोग्य सुधारते, स्ट्रेस कमी करते आणि दिवसभर सकारात्मक ऊर्जा देते. तसेच आपले मन प्रसन्न आणि ताजेतवाने होते. सवय क्रमांक दोन, गरम पाणी किंवा तुळशी आल्याचा काढा पिणे. रात्रभर शरीर फास्टिंग मोडमध्ये असतं. सकाळी गरम पाण्याचा पहिला घोट म्हणजे शरीरात जमलेले टॉक्सिन्स बाहेर टाकण्याची प्रक्रिया सुरू होते. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाणी प्यायल्याने तुमचं शरीर डिटॉक्स होतं आणि आपल्या शरीराला ताजेतवाने वाटते. दररोज सकाळी उठल्यावर कोमट पाणी अवश्य प्यावे. जर तुम्हाला आवडत असल्यास त्यात तुम्ही लिंबू, मध, तुळस आणि आल्याचा रससुद्धा घालू शकता. आलं हे अँटी इन्फ्लेमेटरी आहे, तसेच मेटाबॉलिझम वाढवतं, सर्दी, खोकला, घशासाठी उपयुक्त आहे. तुळस रोगप्रतिकारशक्ती वाढवते. लिंबू आणि मध पचन सुधारतात, लिव्हर साफ करतात, शरीराची पी एच बॅलन्स सुधारतात, बद्धकोष्ठता कमी होते, पचन सुधारतं, त्वचा उजळते, लिव्हर आणि पचनसंस्था सक्रिय होते. दिवसाची सुरुवात हायड्रेशनने होते, जे त्वचेसाठीही खूप फायदेशीर आहे. पण ही एक गोष्ट लक्षात ठेवा, हे पाणी फार गरम नसावं, कोमट असावं आणि रिकाम्या पोटीच प्यावे.
सवय क्रमांक तीन, पाच ते दहा मिनिटं चालणं किंवा स्ट्रेचिंग. आपण झोपेतून उठलो की स्नायू काहीसे जड झालेले असतात. पूर्ण झोप झाली नसल्यासारखे वाटते. त्यामुळे अंग जड झाल्यासारखे वाटते, प्रसन्न वाटत नाही, तसेच उत्साह नसतो. त्यामुळे हलकी चाल, स्ट्रेचिंग किंवा सूर्यनमस्कार अत्यंत फायदेशीर ठरतो. त्यामुळे सकाळी उठल्यावर थोडं चालणं किंवा स्ट्रेचिंग करा. त्यामुळे रक्ताभिसरण सुरळीत होतं, लसिका प्रणाली ॲक्टिव्ह होते आणि शरीरातील टॉक्सिन्स काढून टाकते. सूर्यनमस्कारासारखा व्यायाम संपूर्ण शरीराला जागं करतो. सकाळी सूर्यप्रकाशात चालल्याने मूड सुधारतो, कारण सूर्यप्रकाशामुळे सेरोटोनिन स्राव होतो, जो नैसर्गिक मूड इलेव्हेटर आहे. पाच मिनिटं हलकं चालण्यामुळे मेंदूला झपाट्याने ऑक्सिजनचा पुरवठा होतो. फक्त दहा मिनिट हलका व्यायाम केला तर ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, हाडं सांधे मजबूत आणि स्नायू सक्रिय होतात. दिवसभरासाठी ऊर्जा मिळते. सवय क्रमांक चार, पाच मिनिट ध्यान किंवा प्राणायाम. सकाळच्या शांत वेळी फक्त पाच मिनिट मन शांत करण्याचा प्रयत्न करा. कोणत्याही गोष्टीचा विचार मनात न आणता एकाग्रतेने मन शांत आणि प्रसन्न ठेवा. मनाची शांतता म्हणजे दिवसाचं बळ. ध्यान करताना किंवा अनुलोम विलोम सारखा प्राणायाम करताना आपण फक्त श्वासावर लक्ष केंद्रित करतो. त्यामुळे मन अकारण विचारांपासून मुक्त होतं. मेंदूमध्ये थिटा वेव्ज वाढतात, या शांततेचा अनुभव देतात आणि स्ट्रेस हॉर्मोन कमी होतात. डोळ्यांचं दडपण, मानसिक थकवा आणि चिडचिड कमी होते. ओम उच्चारल्याने व्हायब्रेशन थेरपी मिळते, जी नर्वस सिस्टीम शांत करते. काही मिनिटं फक्त श्वास आणि मनाकडे पाहणं हे मानसिक स्वच्छतेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. त्यासाठी तुम्ही अनुलोम विलोम प्राणायाम करू शकता. तसेच ओम जप किंवा फक्त डोळे बंद करून श्वासाकडे लक्ष द्या. यामुळे आपला मेंदू शांत होतो, निर्णय क्षमता वाढते, स्ट्रेस आणि चिंता कमी होते. सवय क्रमांक पाच, दिवसाचे प्लॅन्स लिहा. आज काय करायचे हा विचार मनात आणून गोंधळून जाण्याऐवजी तो एका कागदावर उतरवा. लहानशी यादीही चालेल, पण ते लिहिण्याने तुमचं लक्ष केंद्रित राहतं. असे केल्याने कामामध्ये प्राथमिकता ठरते. साधं टू do list तयार करा. सकाळी चालायला जाणे, कोणाला भेटायला जायचे असल्यास ऑफिसचे प्रेझेंटेशन इत्यादी.
मन एकाग्र राहिलं की कामं वेगाने होतात आणि दगदग, तणाव कमी होतो. महत्त्वाचे म्हणजे वेळेचं व्यवस्थापन चांगलं होतं, कामे विसरली जात नाहीत. ही सवय तुम्हाला मानसिक शांती देते आणि दिवसभर ऊर्जेचा समतोल ठेवते. आत्मविश्वास वाढतो, कारण दिवस संपेपर्यंत आपण वेळेचं योग्य नियोजन केल्याने कामे पूर्ण झालेली असतात. त्यामुळे आपले मन प्रसन्न होते आणि साहजिकच हळूहळू या सवयी आपल्या दैनंदिन जीवनात खूप चांगले बदल घडवून आणतात. आता बघूया आपली स्पेशल बोनस टीप. सकाळच्या कोवळ्या उन्हात पाच ते दहा मिनिट बसणं. सकाळच्या कोवळ्या उन्हात पाच ते दहा मिनिट बसणं म्हणजे नैसर्गिक व्हिटॅमिन डी थेरपी मिळवणं. दररोज उन्हात बसल्याने हाडं मजबूत होतात, कॅल्शियम शोषण सुधारतं, सर्केडियन रिदम म्हणजेच नैसर्गिक झोपेचा चक्र सुधारतो, मूड सुधारतो, सायनस, मानसिक थकवा कमी होतो. घराच्या गॅलरीत, अंगणात किंवा फक्त खिडकीत ऊन अंगावर घेण्याचा प्रयत्न करा. व्हिटॅमिन डी हे शरीरातील तीनशेहून अधिक बायोकेमिकल क्रियांसाठी गरजेचं आहे, म्हणून दररोज थोडा वेळ सूर्यप्रकाशात घालवा. अशा प्रकारे आपल्या डेली रुटीनमध्ये हा एक साधा सोपा बदल केला तर आपले जीवन आनंदमय, सुखमय, निरोगी आणि उत्साहवर्धक नक्कीच होईल. तर या होत्या सकाळी सुरुवात करण्यासाठी पाच सोप्या पण अतिशय प्रभावी सवयी. आणि हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच आरोग्यविषयक आणि सौंदर्यविषयक नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आमच्या Marathi Wellness या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल बटनवर क्लिक करा, जेणेकरून जेव्हाही आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू तेव्हा त्याची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत येईल. तर मग इथेच आपला व्हिडिओ समाप्त करूया आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.